नमस्कार, मी दीपक दराडे, news in मध्ये आपलं स्वागत. पुरंदर येथे शेतकरी मेळाव्याचं आयोजन माजी IAS अधिकारी संभाजी झेंडे यांनी केलं. या शेतकरी मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar, प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि खासदार सुप्रिया सुळेंपासून पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची हजेरी होती. या प्रसंगी बोलताना Sharad Pawar, Supriya Sule आणि Jayant Patil यांनी या मेळाव्याचं आयोजन केल्याबद्दल संभाजी झेंडे यांच्या नेतृत्व कौशल्याचं कौतुक केलंय. बघूयात या संदर्भात हे नेते काय म्हणाले ते.
आणि मी संभाजीराव बाकीच्या सगळ्या सरकारला धन्यवाद देतो की गावोगाव जाऊन लोकांच्या तुम्ही सगळे एकत्र येऊन काम करता. पुरंदर तालुक्यात सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन करतायत. मला सगळं व्यासपीठ बघितल्याच्या नंतर बरं वाटतं. हे सगळं ठीक आहे.
आज संभाजीराव झेंडे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सभा बोलवली आहे. संभाजीराव झेंडेंना आपल्या पक्षामध्ये, ते खरं आपल्याच पक्षाचे आहेत, पण त्यांचा स्वागत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्याने अधिक गतिमान व्हावं म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते त्यांचं स्वागत करायचं आमच्या सगळ्यांचा मनोदय आहे.
आज पुरंदर तालुक्यात एक एवढा मोठा मेळावा, खरं तर झेंडे पाटील अध्यक्ष झाल्यापासून मला वाटतं कार्यक्रमाचा माराच चाललाय त्यांच्या कुठे गेले. पण मला आणखीन एक कार्यक्रम इथे पुढच्या महिन्यात घ्यायचा होता, तेव्हा मला प्रदीप दादाच म्हणले आता पुरंदरचे कार्यक्रम बास, बिचारे तालुका अध्यक्षांना फारच कार्यक्रमाचा आहे. खरंय, संभाजी झेंडेंनी त्यांच्या वडिलांची आठवण त्यांनी केली आणि माझ्या मागच्या इलेक्शन बद्दल बऱ्याच गोष्टी भाषणात उल्लेख झाला. मला अजून आठवत आहे की माझ्या मागच्या इलेक्शनला मी बारामतीला मतदान करून पुण्याला चालले असताना मी पुरंदरमधून गेले आणि तुमच्या गावाला मी दिव्यात गेलो होतो. आपण आठवतं जालंधरभाऊ, मी एकत्र होतो आणि दिव्याचं ते नावं टिक करायचं टेबल हे मेन रोडला असतं, तिथे तुमचे वडील खुर्ची टाकून बसले होते आणि मी दुपारची वेळ होती, त्यांची तब्येत बरी नव्हती आणि मी म्हणलं तुम्ही कशाला इथे बसलाय, आहेत ना बाकीचे करणारे. ते म्हणले साहेबांच्या इलेक्शन पर्यंत माझा जोपर्यंत शेवटचा श्वास आहे मी बूथवर बसणार आणि ह्या इलेक्शन मध्ये ते बूथवर नसतील याचं दुःख आणि आठवण मला आयुष्यभर लक्षात राहील. कारण का ती पिढी, सगळी जी पिढी होती या पुरंदरच्या उभारणीमध्ये फार मोठं त्या सगळ्यांचं योगदान होतं आणि बूथवर ते स्वतः जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत त्यांना बरं वाटत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पुरंदर येथे शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या शेतकरी मेळाव्याच्या आयोजनामध्ये माजी IAS अधिकारी संभाजी झेंडे यांनी खास नियोजन केलं होतं. हजारो शेतकऱ्यांची उपस्थिती या मेळाव्याला होती. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar, प्रदेशाध्यक्ष Jayant Patil, ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील, जिल्हाध्यक्ष Pradip Garatkar, खासदार Supriya Sule आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.